वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारेषु सर्वदा. आमच्या गावातीलच गुरुदत्त यात्रा कंपनीबरोबर झालेली आहे आपल्या रामेश्वरम ट्रिपची सुरुवात. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आमच्या ट्रिपची सुरुवात झालेली आहे पावन गणपतीपासून. तर आता गणपतीचं दर्शन घेऊ अगोदर आणि मग आपण जाऊया आता ट्रिपमध्ये. तर पूर्ण ट्रिप एन्जॉय करा. तर चला आमच्याबरोबर रामेश्वर ट्रिपला. आतमध्ये जातो. इकडं बघा. वा.
जेवायला काय जेवण चालले काय? जेवा जेवा जेवा.
तर आज रामेश्वरम यात्रेचा पहिला मुक्काम आमचा औंढा नागनाथ या ठिकाणी आहे. तर औंढा नागनाथ येथे नागेश्वराचं मंदिरही आहे. तर येथे दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर संभाजीनगरवरून 350 किलोमीटर अंतरावर औंढा नागनाथ आहे. तर आता संभाजीनगरवरून निघाल्यावर जालना जिल्हा लागतो. तर इथं चहा घ्यायला थांबलोय आता. 5 वाजता चहाची तल्लफ होतेच.
होतेच होतेच.
तर आता 1 तासाच्या अंतरावर आहे औंढा नागनाथ आणि इथं मंठा तालुका आहे, जालना जिल्ह्यातच. हां, मंठा तालुका जालना जिल्ह्यातच आहे अजून आम्ही.
तर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग, श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. तर या नागनाथ मंदिराला पांडवकालीन इतिहास आहे. पांडव हे कौरवांकडून द्यूतामध्ये हरल्यावर त्यांना द्यूताच्या अटीनुसार 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगण्याची शिक्षा झाली. या दरम्यान पांडव भारतभर फिरले. फिरता फिरता ते या दारुका वनात आले होते आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय रोज येथील सरोवरात उतरून दूध सोडत होती. असे एकदा भीमाने पाहिले आणि पुढच्या दिवशी त्या गायीच्या पाठोपाठ त्या सरोवरात तो उतरला आणि त्याला महादेवाचे दर्शन झाले. मग त्याला समजले की ती गाय रोज त्या शिवलिंगावर दूध सोडत होती. मग पाचही पांडवांनी ते सरोवर नष्ट करण्याचे ठरवले आणि वीर भीमाने आपल्या गदा प्रहराने त्या सरोवराच्या चारही बाजूंनी पाणी बाहेर काढले आणि सर्वांनी महादेवाचे दर्शन केले. श्रीकृष्णाने त्यांना त्या शिवलिंगविषयी माहिती सांगितली आणि सांगितले, हे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मग पाच पांडवांनी त्या ठिकाणी भूतलावर स्थित असलेल्या ज्योतिर्लिंगाचे एक भव्य असं अखंड दगडाचे मंदिर बांधले. बाहेरून या मंदिराचे दोन भाग पाहायला मिळतात. पूर्वी मोगल साम्राज्यात येथील मंदिराचा काही भाग मोगलांनी पाडला असल्याचं सांगितलं जातं. यानंतरच्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या कळसाची स्थापना केली असल्याचं इतिहासात नोंद आहे. म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगभरातून भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. हे उंच शिखर आहे. औंढा नागनाथ येथील ज्योतिर्लिंग शंकराचं येथील मंदिर हे 5000 वर्षापूर्वीचं असल्याचं सांगितलं जातंय. संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलेलं असून यावर हत्ती, घोडे यांचं प्रतिकात्मक पुतळ्यांचे कोरीव काम केल्याचे दिसून येते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी मुख्य 3 दरवाजे असून मंदिराचा मुख्य भाग भूगर्भात आहे. भूगर्भात प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवाचे पिंड दिसते. ही पिंड महादेव आणि श्री विष्णू देवाची असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे नागनाथाला हरिहर या नावानेही ओळखलं जातं. त्यामुळे येथे पिंडीला दुर्वा, बेल, फुले वाहवले जातात. श्रावण महिन्यात प्रभू शंकराचे दर्शन घेतल्याने भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असल्याचे येथे मान्यता आहे.
कमलाकर याच्यापेक्षा आम्ही किती चांगले.
श्याम.
श्याम मानुष एकच आहे मुलगा. इच्छा असेल मनात तेव्हा तेव्हा सांगा. तुमचं नाव? कोणता मानुष्य मालकांचं, कोणता मानुष्य मुलाबाळाचं, अक्षय कुमारी मानुष्य एकच आहे. कुमारी मानुष्य हात जोडायचं, परिवाराचं, कुटुंबात नाव घ्यायचं. काय इच्छा असेल मनात तेव्हा तेव्हा सांगायची. ओम नमः शिवाय. हरि ओम.
हरि ओम सत्यनारायण नागेश्वर नाम नाम परिवार सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि आरोग्य, ऐश्वर्य यश राजेद्वारा यश प्राप्त.
मनोकामना.
इच्छा परिवार नाम लक्षात भेटता. आमच्या इच्छा
करायचं. अर्ध प्या, अर्ध पाठीमागं. अर्ध प्या. नागेश्वर
काय
देवाला निवेद देतो, संशय अन्नदान
राम.
तर मैत्रिणींनो, हे आहे औंढा नागनाथाचं मंदिर. तर नागेश्वर भगवानचं म्हणजे महादेव आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक. तर आम्हाला इथे पोहोचायला खूप अंधार झाला आणि आम्ही आता परत पुढं जाणार आहोत. 1 किलोमीटर अंतरावर आमचं राहण्याचं ठिकाण आहे. तर औंढा नागनाथाचं दर्शन घेतलं आहे आत्ताच आम्ही आणि आपल्याला ही कथा मी व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर खूप सुंदर असं मंदिर आहे प्राचीन काळातलं. तर या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि पुन्हा आता चालू आहे कळसाचं काम आणि रंगाचं काम. तर आता आमचं दर्शन झालंय, तर आता चाललोय आम्ही पुन्हा आमच्या ठिकाणावर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. अशी मान्यता आहे की नामदेव महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी या मंदिराचं तोंड पूर्वेकडून पश्चिमेकडे 90 अंशाच्या कोनावर फिरलेलं आहे.